काल महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातील आणि शिवसैनिक मनसैनिक या ठिकाणी एकत्र आलेले आपल्याला बघायला मिळाले. महाराष्ट्राच्या मनातील इच्छा दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं ती अखेर पूर्ण झाली. या गोष्टीसाठी एकोणीस वर्ष वाट बघावी लागली आणि मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी पुन्हा एकदा मराठी माणसासाठी जे काही एक ठिकाण असतं की अन्याय झाल्यानंतर मराठी माणूस हा मनसेच्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांकडे जातो, नंतर त्या ठिकाणी त्याला न्याय मिळतं, असे अनेक व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतात. तर शिवसेनेच्या शाखेत जाऊन न्याय मिळतो आणि आपल्या हक्कासाठी या ठिकाणी ही लोकं उभी राहतात, अशी महाराष्ट्रातील मुंबई पुणे मेट्रो सिटीमध्ये असलेल्या लोकांची भावना ही आपल्याला वेळोवेळी बघायला मिळालेली आहे. मात्र भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी बघता परप्रांतीय जास्त दिसू लागलेले आहेत. अशातच मुंबईमधून महत्त्वाची बातमी, काल ठाकरे कुटुंब एकत्र बघताना अनेकांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू वाहत होते. शिंदेने जेव्हा शिवसेना फोडली तेव्हा शिंदेने कधी हा विचारसुद्धा केला नव्हता की दोन भाऊ एकत्र येतील. आजही शिंदेचे नेते, कार्यकर्ते आणि भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते ठाकरेंवरती टीका करतायत, मात्र राज ठाकरेंवरती टीका करण्याची हिंमत करत नाहीत. उद्धव ठाकरेंकडे ते बोट दाखवतायत, मात्र राज ठाकरेंना आपलंसं करण्यासाठी अजूनही त्यांची मन ठाकरेंच्या दाराशीच आहे. मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला नवे दिशा मिळालेली आहे हे निश्चितच. अशातच सर्वाधिक फटका हा शिंदेच्या सेनेला बसणार आहे. जो मराठी माणूस राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदेकडे वळाला होता की मराठी माणसाचा आता सत्तेमध्ये असणाराच भलं करू शकतो, मात्र पुन्हा एकदा चांगला पर्याय हा ठाकरे ब्रँड मुंबईमधून उभा राहिला आहे. मराठीच्या मुद्द्यावरती दोन भाऊ एकत्र आले आणि शिंदे सेनेची धावपळ सुरू झाली. अशातच भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी दुहेरी राजकारण करायचं आहे. परप्रांतीयांचे मतं मिळवण्यासाठी मराठी आणि परप्रांतीय वाद हा पेटवत ठेवायचा आहे. हिंदू मुस्लिम झाल्यानंतर परप्रांतीयांचा वाद, मराठीचा मुद्दा, असंख्य खेळी खेळल्या आणि याच जाळ्यात शिंदेंची सेना अडकली. याचा फारसा फटका जरी भाजपला बसणार नसला तरी मात्र शिंदेंच्या सेनेसाठी ही एक मोठी अडचण निर्माण झालेली आहे. त्यातच शिंदेंनी स्वतः जय गुजरातचा नारा दिला आणि आपल्याच पायावर दगड मारून घेतला. महाराष्ट्रातून प्रचंड अशा प्रतिक्रिया त्यांच्या विरोधामध्ये आपल्याला बघायला मिळाल्या आहेत.
पत्रकार असतील, अभिनेते असतील, सर्वांनी ठाकरेंच्या आव्हानाला साथ देत काल वरळी डोम या ठिकाणी या ठिकाणी हा मेळावा पार पडला. अशातच ठाकरे कुटुंब एकत्र आले आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये शिंदेच्या सेनेला मात्र सर्वाधिक फटका आता बसणार हे निश्चित झालेलं आहे. त्याचमुळे आता दोन भाऊंनी एकत्र आल्यानंतर मराठी आणि महाराष्ट्राच्या राजकारणात मोठं परिवर्तन आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्याला याबाबत जर विचारणा केली तर सरळ हा प्रश्न दिसतोय की भारतीय जनता पक्षाने जो डाव टाकला होता त्या डावामध्ये स्वतः अडकले आणि शिंदेने अडकवत स्वतःच मात्र यामध्ये चांगलंच गुरफटत गेलेले आहे. मराठीच्या मुद्द्यावरती तोंडघशी पडल्यानंतर आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर मुंबईत पुन्हा एकदा मराठी माणसासाठी न्याय हक्काचा माणूस उभा राहिला असं वाटू लागलेलं आहे. अशातच ठाकरे ब्रँड हा सोबत राहावा का आणि एकत्र निवडणूक लढवावी का, आपल्या मनात काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.